अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कोकण प्रांताचं 59वं कोकण प्रांत अधिवेशन सावंतवाडीत होत आहे. या निमित्तानं भव्य शोभायात्रा मिरवणूक शहरातून काढण्यात आली.
आता नालायक घे आता.
कोकण प्रांतातील जिल्ह्यासह गोवा येथील विद्यार्थी यात सहभागी झाले होते. शहरातून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. राजवाडा येथून या रॅलीला प्रारंभ झाला. कोकण प्रांतातील जिल्ह्यांसह गोवा येथील विद्यार्थी यात सहभागी झाले होते. ढोल पथकांच्या जयघोषासह जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या शोभायात्रेत युवराज लखमराजे भोसले, स्वागत समिती सचिव अतुल काळसेकर, प्रांत अध्यक्ष श्रीकांत दुदगीकर, प्रांतमंत्री राहुल रजोरिया, सावंतवाडी शहराध्यक्ष डॉक्टर साईनाथ सीतावार, शहर मंत्री स्नेहा धोटे, कोकण विभाग संघटन मंत्री शैलेश दळवी, प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई, व्यवस्था प्रमुख चिन्मयी प्रभू खानोलकर, अवधूत देवधर, सुधीर आडविरेकर, राजू राऊळ, बंड्या सावंत, डॉक्टर राजशेखर कार्लेकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, दिलीप भालेकर आदींसह शेकडो जण शोभायात्रेत सहभागी झाले होते. यानंतर गांधी चौक येथे जाहीर सभा पार पडली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.